तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईफ ऑफ मुंबई या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की गणपतीवरती जे डायमंड वर्क्स केलं जातं ना, ते त्याचा व्हिडिओ केला होता, म्हणजे जे खास करून डायमंड कुठे मिळतात तो. तर आज आपण पुन्हा भुलेश्वरमध्येच आहोत आणि आता आपण जाणार आहोत ते गणपतीसाठी लागणारे किंवा डेकोरेशन लागणारे जे आर्टिफिशियल फुलं किंवा माळा किंवा तोरण हे अशा सर्व कुठे मिळतं ना त्या दुकानामध्ये. तर चला आपण जाऊया आता भुलेश्वरमध्येच आणि तिसऱ्या भोईवाड्यामध्ये आपण ज्या मागच्या लोकेशनवरती गेलो तर त्यातूनच पुढे जायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता कुठे या प्रकारचे सर्व गोष्टी एकाच ठिकाणी मिळतात ना, अशा दुकानामध्ये आपण तुम्हाला मी घेऊन चाललो होतो. तर बघा मित्रांनो, आपल्याला शांती ट्रेडर्समध्ये जायचं आहे. इकडे बघू शकता तुम्ही, इथे ना सर्व प्रकारचे जे रॉ मटेरियल असतात, म्हणजे खास करून गणपतीच्या डेकोरेशनमध्ये यूज केले जाणारे फुलं असतात किंवा माळा असतात, जे जे रॉ मटेरियल्स असतात ना ते खास करून सर्व इकडे मिळतं. तर हे एकमेव असं दुकान आहे जिथे की सर्व गोष्टी एकाच दुकानामध्ये अवेलेबल आहेत. तर आपल्याला जायचं शांती ट्रेडर्समध्ये. बघा इकडे जाण्यासाठी अशा प्रकारचं गेट आहे आणि इथून आपल्याला शांती ट्रेडर्समध्ये बघा हे दुकान आहे एक्झॅक्टली. आपण आता दुकानाच्या आतमध्ये जात आहोत. तुम्ही बघू शकता स्टार्टिंगला तर नाही दुकान किती मोठं आहे तुम्हाला मी दाखवतो. इकडे बघू शकता सर्व कंट्या आहेत आणि कंट्यामध्ये वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न सर्व गोष्टी आहेत इकडे. बघा, म्हणजे हे एवढं मोठं दुकान आहे ना की हे भुलेश्वरमध्ये किंवा भोईवाड्यामध्ये सर्वात मोठं दुकान आहे. इकडे पण बघू शकता अशा प्रकारे हे गालीचे किंवा जे हे सर्व लागलेले आहेत. हे बघा, हे बघा, इकडे पॅटर्न्स त्यांचे बघू शकता तुम्ही.
म्हणजे हे भुलेश्वरमधलं एकमेव दुकान आहे, तिथे सर्व गोष्टी एकाच दुकानामध्ये तुम्हाला अवेलेबल मिळतील. ते पण तुम्हाला होलसेलचे आणि रिटेल्समध्ये दोघांमध्ये अवेलेबल आहेत. आणि बघा इकडे बघा, अशा प्रकारे सर्व गोष्टी इकडे मी तुम्हाला दाखवत आहे आतापर्यंत. तुम्ही हे बघू शकता आहे बघा, म्हणजे प्रत्येक वेळी ना कुठे दुसऱ्या ठिकाणी फिरायची तुम्हाला गरज पडणार नाही की फुलं पाहिजे असेल किंवा माळा पाहिजे असेल किंवा अशा प्रकारे हार पाहिजे असेल तरी बघा इकडे. आणि इकडे गर्दी बघू शकतो तुम्ही. आता सकाळचा टायमिंग आहे आणि अशा प्रकारे सर्व इथं आता दुकान आता जस्ट खोललेलं आहे. हे बघा, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला जे जे अवेलेबल पाहिजे असेल ते सर्व इकडे आहे. तेव्हा इकडे पण बघू शकता. हे बघा, फुलं बघा, मकरासाठी लागणारे जे आपले फुलं आहेत ना ते पण इकडे मिळतात. म्हणजे तुम्ही दुकानामध्ये आलात ना तर तुम्हाला एक्झॅक्टली काय घ्यायचं तर तेच तुम्हाला नक्की करायला लागेल, कारण एवढं मोठं हे दुकान आहे आणि सर्व गोष्टी इकडे अवेलेबल आहेत. एकाच दुकानामध्ये ह्या सर्व गोष्टी इथे मिळतात. हे बघा, दुकानाची तुम्ही साईज बघू शकता आणि इकडे डेकोरेशनचे सर्व सामान आहेत ना, म्हणजे हे भुलेश्वरमध्ये आल्यानंतर भोईवाडा आहे, तिसरा भोईवाडा, एक्झॅक्टली स्वामीनारायण मंदिरच्या समोर हे दुकान आहे शांती ट्रेडर्स म्हणून. आणि इकडे खूप सारे व्हरायटीज उपलब्ध आहेत. हे बघा, हे बघा, ज्या वेली आहेत त्या, हे बघा कशा प्रकारे इकडे वेलीच आहेत. इकडे पण बघू शकता. हे बघा, एकमेव असं दुकान आहे त्याच्यामध्ये सर्व गोष्टी तशी भेटतात. हे बघा, हारामध्ये तुम्ही डिझाईन बघू शकता. हे बघा, वाव, मल्टिपल कलर्स आहेत, मल्टिपल डिझाईन्स आहेत आणि ह्या झेंडूच्या सर्व इकडे माला अशा प्रकारे इकडे लावलेल्या आहेत. तोरण बघा, सर्वात मोठं दुकान आहे म्हणजे भुलेश्वरमधलं आणि भोईवाड्यामधलं किंवा इकडूनच माल सर्वीकडे सप्लाय केला जातो. एवढं मोठं हे दुकान आहे शांती ट्रेडर्समध्ये. तुम्ही कधी पण इकडे आलात ना तुम्हाला हे आता सध्या गणेश उत्सव चालू होणार आहे त्यामुळे हे संडेला पण चालू असतं आणि नॉर्मल दिवसला तर चालूच आहे ते. बघा लटकन बघू शकता. इकडे पण बघा, इकडे पण ते माला बघू शकता, डिफरंट कलरच्या माला आहेत. खूप मोठं दुकान आहे आणि खूप सारे व्हरायटीज आहेत इकडे आणि खूप छान छान प्रकारच्या कलर्स आणि डिझाईनमध्ये सर्व अवेलेबल आहे. सध्या गणेशोत्सव चालू होणारच आहे, त्यासाठी इथे आहे ना हे पूर्ण दुकान आणि पूर्ण भरलेलं आहे बघा. आणि पूर्ण जरी दुकान तुम्ही फिरलात ना तर तुम्हाला काय घ्यायचं का काय घेऊ नये अशी प्रश्न पडेल, एवढे पूर्ण तशी लाइटिंग्स बोला किंवा लाइटिंग्समध्ये पण इकडे अवेलेबिलिटी आहे. हे बघा, मोदक आहेत, उंदीर आहेत, पॅटर्न बघा किती युनिक आहेत ते आणि डिझाईन बघा कशा प्रकारे आहेत ते. तर बघा मित्रांनो, मी या शांती ट्रेडर्सच्या दुकानामध्ये आलेलो आहे आणि इथे आता माझी खरेदी चालू आहे. खास करून गणपती बाप्पाच्या या गणेश उत्सवामध्ये जे जे डेकोरेशन लागणारे माला किंवा फुलं किंवा आपल्याला जे जसे प्रकारे डेकोरेशन करायचे त्याच्या वेगवेगळ्या प्रकारचे इथं साहित्य किंवा डेकोरेट सामान इथं उपलब्ध आहेत आणि पूर्ण होलसेल आणि रिटेलच्या रेट भावामध्ये आहेत इकडे. तर तुम्ही जर इकडे कधी आलात खास करून भुलेश्वरमध्ये आणि तुम्हाला कुठल्या दुकानामध्ये खरेदी करायचा जर विचार पडत असेल तर नक्कीच तुम्ही या दुकानाला भेट देऊ शकता, कारण हे खूप मोठं दुकान आहे आणि इथे एकाच जागी सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्हाला कुठे जास्त फिरायची गरज लागणार नाही आणि तुम्हाला एकाच जागेवरून सर्व गोष्टी घेता येतील. हे बघा, तर बघा इकडे माला तुम्ही बघू शकता कशा प्रकारे लावलेले आहेत ते आणि त्याचे कलर्स बघा किती डिफरंट आहेत ते. हे बघा, खूप साऱ्या अशा माळा इकडे लावलेल्या आहेत. कलेक्शन बघा किती अप्रतिम आहे ते. हे बघा, आपण बघू शकतो. हे बघा, म्हणजे खूप साऱ्या डिझाईन आहेत, खूप साऱ्या पॅटर्न्स आहेत आणि खूप साऱ्या व्हरायटीज पण आहेत. हे बघा, ही व्हरायटीज पण तुम्ही बघू शकता. खरंच एक खूप मोठं दुकान आहे इकडं आणि आता सकाळचा टाइम आहे त्यामुळे इकडे गर्दी पण आता वाढत चाललेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या खरेदीसाठी ना सर्वजण आता येत आहेत इकडे. बघा, फुलांची पण तुम्ही सिंगल सिंगल फुल्स बघू शकता तिकडे. हे सर्व फ्लावर्स आहेत, आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत आणि आर्टिफिशियल फुलांमध्ये ना सर्व हे अशा प्रकारचे रेडीमेड इकडे फ्लावर्स रेडी केलेले आहेत आणि त्याच्यातून तुम्हाला युनिक डिझाईन किंवा तुम्हाला तुमच्या गणपतीच्या जे जसे डेकोरेशन करायचे तसे तुम्ही करू शकता. हे बघा, तर बघा मित्रांनो, इकडे ना सर्व गोष्टींची किंवा सर्व जे हे आर्टिफिशियल फुलं आणि फ्लावर्स आहेत ना आणि जे हे आर्टिफिशियल पूर्ण हार माळा सर्व आहेत ना, यांची सर्व इथे प्राईस आहे ना तशी एक्झॅक्टली लिहिलेली आहे म्हणजे आणि फिक्स प्राईस आहे. म्हणजे इकडे आल्यानंतर तुम्हाला कुठलाही प्रकारचे भाव करता येणार नाही, अशा प्रकारे इकडे फिक्स प्राईस आहे. पण असं हे एकमेवच दुकान आहे त्याचे सर्व गोष्टी इथे एकाच ठिकाणी अवेलेबल आहे आणि खूप होलसेलचं मोठं दुकान आहे. तर चला, तर मित्रांनो, तुम्ही हे दुकान आता बघितलं असेल तर चला आपण एक्झॅक्टली आता ह्याची प्रत्येक वस्तूची प्राईस काय आहे ना ते आपण तुम्ही डिटेलमध्ये किंवा रिटेल्समध्ये काय आहे ना ते तुम्हाला मी सांगतो. तर चला आपण प्रत्येकाने इथेशी आणि जवळजवळ 14 ते 15 काउंटर्स आहेत, प्रत्येक काउंटर्सवरती वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल्स अवेलेबल आहेत. तर तुम्हाला एक्झॅक्टली मी दाखवतो एक्झॅक्टली काय काय प्राईस आहे ते. ते चला बघूया आपण इथली प्राईस काय आहे ते. तर बघा मित्रांनो, आपण आता सर्व गोष्टीची प्राईस जाणून तशी एक तर मोठा फॅक्ट हे आहे की सर्व आहे ना प्राईस आहे ना हे फिक्स आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठलीही प्रकारची बार्गेनिंग होत नाही किंवा कुठल्याही प्रकारचे कमी जास्त होत नाही आणि सर्व हे ना इकडे फिक्स रेटमध्ये आहेत आणि याच्यापेक्षा स्वस्त तुम्हाला मार्केटमध्ये कुठे मिळणार नाही याची पण ते लोक गॅरंटी देतात. तर तुम्ही कोणी पण चेक करून या खास करून. तर इकडे बघू शकता हे चना मॅट्स आहेत. तर इकडून बघा, हा बघा ही फ्रंट आहे ना फर्स्टवाली, ही 70 रुपयाला आहे, ही हे 130 रुपयाला आहे आणि ही आहे ना हे 180 रुपयाला आहे. तुम्ही बघू शकता वेगवेगळे पॅटर्न आहेत आणि युनिक डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
ही एक आहे आणि ही फ्लावरवाले आहे.
तर बघा मित्रांनो, इकडे ना पुढच्या काउंटर आल्यानंतर अशा प्रकारे सर्व पट्टे आहेत आणि तुम्ही बघू शकता काय डिझाईन आहे बघा, पॅटर्न्स बघा. आणि इकडे आहे ना हे सर्व पट्टे आहे ना वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये आहेत आणि त्यांची वेगवेगळी प्राइस आहे. तर इथून आहे ना जवळजवळ 1000 रुपयापासून स्टार्ट आहे, ते तुमच्या डिझाईनवरती डिपेंड्स आहेत, म्हणजे तुम्हाला जी जी डिझाईन आवडते त्यानुसार त्याची वेगवेगळे रेट्स आहेत, पण इथं रेट्स हे फिक्स आहेत. तर बघा मित्रांनो, इकडे पुढे आल्यानंतर ना अशा प्रकारे सर्व वेल आणि पाणी आहेत आणि असं आहेत आणि इकडे लोटस पण आहेत, इकडे बघू शकता तुम्ही बघा खाली ठेवलेली हे बघा पूर्ण जे असे बंच आहे ते बघा, इकडे बंच आहे ते बघा पानांचे असे वेगवेगळ्या टाईपचे आणि वेगवेगळ्या डिझाईनचे. हे लोटस आहेत इकडे छोटेवाले साईजमध्ये पूर्ण. ह्या लोटसची प्राइस 300 रुपये, पण इथं पूर्ण हा सेट आहे बघा. पुढे पण आहे बघा 540ला हे 12 पीस आहेत इकडे बघू शकता लोटसमध्ये. म्हणजे लोटसमध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत आणि वेगवेगळ्या पॅटर्न्स आहेत इकडे. तर बघा मित्रांनो, इकडे पण अशा प्रकारच्या माळा आहेत, त्याचे पण वेगवेगळे प्रकारचे रेट्स आहेत आणि हे रेट्स आणि एक्झॅक्टली फिक्स आहेत. तुम्ही जर इकडे आलात ना तर तुमच्या मनासारखं तुमच्या चॉईसनुसार आहे ना तुम्हाला जे आवडेल ना तुम्ही घेऊ शकता आणि त्यानुसार रेट्स आहेत. आणि रेट्स फिक्स असल्यामुळे इथे रेट्स त्यांच्या प्राइस टॅगवर लिहिलेले आहेत. बघू शकता इकडे 450 रुपये लिहिलेलं आहे बघा. अशा प्रत्येक गोष्टीवरती आहे ना अशा मालांवरती असं रेट्स लिहिलेलं आहे. पण हे होलसेलचं दुकान असल्यामुळे ना इथं सर्व गोष्टी अवेलेबिलिटी आहेत. बघा इकडे आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत आणि जाळी आहेत. हे बघा, हे बघा वेगवेगळ्या कलर्समध्ये वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये जाळी आहेत आणि कलर्स बघू शकता. काय रेट आहे का? 700 रुपये. हे 700 रुपयाला आहे पूर्ण ही जाळी. तुम्ही बघा पूर्ण आर्टिफिशियल केलेलं आहे आणि रेडीमेड आहे.
हे बघा, हे बघा, 4 बाय 6ची ही जाळी आहे पूर्ण आणि ते पूर्ण बघा पानाने असं पूर्ण रेडीमेड आहे आणि याचा रेट आहे 300 रुपये. बघा, 300 रुपयाला पूर्ण ही जाळी आहे. बघा, हे बघा, हे फुलं बघू शकता तुम्ही, 100 रुपयाची 5 पीस आहेत याच्यामध्ये. कलर्स बघा, याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स पण आहेत डिफरंट. हे बघा, 3 कलर्स आहेत त्याच्यामध्ये. बघा, इकडे कलर्स आणि त्यांनी खूप सारे व्हरायटीज लावलेले आहेत. हे बघा, हे बघा, एकच आहे रे. बघा, हे ना ही जी फुलं आहेत ना ती 70 रुपये पर पीस आहे. ते बघा, हे बघा, हे बघा, कलर्स बघू शकता, बघू शकता सर्व वेली लावलेल्या आहेत. हे बघा, वेलीची डिझाईन बघू शकता आणि त्याच्यामध्ये पण पॅटर्न्स आहेत वेगवेगळे, म्हणजे वेगवेगळे पानं आहेत. बघा, हा पान वेगळा आहे, हा पान वेगळा आहे, अशा प्रकारे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये इकडे ना अशा प्रकारे वेली लावलेल्या आहेत. हे बघा, आणि पूर्ण सेट इकडे रेडी आहे. हे बघा, हे बघा. आणि काउंटरवरती ना हे आहेत आपल्याला ते आता याचे रेट सांगणार आहेत एक्झॅक्टली काय काय रेट आहे. तो तुम्हाला मी सांगितलं की इकडे नॉर्मली सर्व रेट आणि फिक्स आहेत आणि या कुठल्या पण ह्याच्यामध्ये डझन किंवा होलसेलमध्ये असल्यामुळे आणि इथं सर्व रेट फिक्स आहेत, त्यामुळे तुम्हाला ना इथं रिटेल्समध्ये मिळणार नाही, पूर्ण होलसेलमध्ये येईल. पण त्याचे जे रेट्स आहेत ना ते मार्केटमध्ये तुम्हाला कुठे मिळणार नाहीत, एवढे स्वस्त भावामध्ये तसे सर्व गोष्टी मिळतात. आणि मार्केटमध्ये तुम्ही कुठे पण प्राईस काढून या आणि इथे या, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर काय रेट आहे
सर, हे येणार 150 रुपयाला 12 पीस.
बघा, ही 150 रुपयाला 12 पीस आहेत आणि ही पुढची वेल
सर, ही 250ला येणार 5 पीस.
5 पीस 250 रुपयाला आहे. ही सेकंड वेल तुम्हाला दाखवली ती बघा. आणि ती पाटी लावलेत काय?
सर्व 300 रुपयाला एक पीस आहे, दोन पीस आहे, असं आहे सर.
ओके, तर बघा एक 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे इकडे, किंवा ते तुमच्या ज्या क्वालिटी किंवा तुमची जी कॅपॅसिटी आहे त्यानुसार तुम्ही तशी वेगवेगळ्या प्रकारचे वेल्स तुम्हाला जर डिझाईनसाठी पाहिजे असतील तर तुम्ही घेऊ शकता. इकडे आता आपण इथे तोरणाकडे आलो, तोरण बघू शकता का? आणि जे हे तोरण आहे सिंगल तोरण आहे ना ते 110 रुपयाला आहे. आणि त्याच्यानंतर प्रत्येकाचे वेगवेगळे इथे डिफरंट रेट आहेत. आणि इथे लिहिले आहे 150, 180, 190 असं सर्व रेट्स आहेत. आणि त्यानुसार बघा हा 300 वाला आहे, बघा इथे लिहिलेलं आहे रेट्स. हे 235 वाला आहे. अशा प्रकारे वेगवेगळे रेट्स आता इकडे अवेलेबल आहेत. हे बघा. मग खूप मोठं दुकान आहे मित्रांनो खरंच.
तर हे लटकन तुम्ही बघू शकता, हे सर ना 10 पीसमध्ये अवेलेबल आहेत. त्याचे 500 रुपयापासून स्टार्टिंग आहे, ते पुढे त्यानुसार आहे. हे बघा. तर मित्रांनो, इकडे आल्यानंतर दिल खुश झालं. खास करून जर गणपती डेकोरेशनसाठी अशा प्रकारचं सामान घ्यायचं असेल तुम्हाला ना, तर इकडे आला तर ह्या दुकानामध्ये नक्कीच्या नक्कीच भेट द्या. आणि या दुकानामध्ये तुम्हाला मी रेट सांगितलं ते पूर्ण रेट सर्व फिक्स आहेत, पण होलसेलवाले रेट्स आहेत आणि तुम्हाला त्याची 12 पीस 6 पीस अशा प्रकारे मिळतं. पण एकच असं दुकान आहे तिथे सर्व गोष्टी मिळाल्या जातात, म्हणजे भेटल्या जातात किंवा तुम्ही घेऊ शकता. आणि त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे रेट्स आहेत, पण इथची व्हरायटीज खूप आहे, तुम्हाला डिझाईन खूप मिळेल. इथूनच मोस्टली माल इकडे तिकडे सप्लाय होतो, कारण एवढं मोठे दुकान आहे हे. आणि नक्कीच तुम्ही इकडे जर भुलेश्वरमध्ये आला असेल तर नक्कीच भोईवाड्यामध्ये या. आणि भोईवाड्याच्या समोर तुम्हाला मी जे लोकेशन दाखवलं एक्झॅक्टली स्वामीनारायण मंदिर, त्याच्यासमोर हे दुकान आहे आणि या दुकानाला भेट द्या आणि तुम्हाला जे डेकोरेशनसाठी सामान पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच इथून खरेदी करू शकता. तर हा होता आजच्या गणपती डेकोरेशन लागणारे जे आर्टिफिशियल फुलं आहेत, माळा आहेत, त्यांचा हा व्हिडिओ होता. तो तुम्हाला मी आज तुमच्यापर्यंत दाखवला. खरंच नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या नवीन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि एन्जॉय, बी हॅपी. गणपती बाप्पा मोरया.